कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया तो अनुभव.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला.
मी वीणा निंबाळकर बोलते. ऐकू येतं ना ताई?
हा येतोय ताई, बोला.
तर काल काय झालं, मी हवन करते वगैरे पहिल्यापासूनच, आता ज्या दिवशीपासून सेवा सुरू झाली तेव्हापासून हवन करते. मी काय मालाडला राहते मुंबईला, तर मी 4 वाजता राऊंड मारायला जाते. तर जुन्या बिल्डिंग आहेत ना, आता ते रिन्यू करायला काढतात ना, पाडवतात जुन्या बिल्डिंग. मग 2 राऊंड झाले आणि तिसऱ्या राऊंडला ना धडधड धडधड आवाज आला आणि मी तिथंच होते. आणि ती बिल्डिंग त्यांनी चुकीचं झालं वाटतं, पत्रा मारलेला त्यांनी, तरी सुद्धा ती बिल्डिंग ना वरती रस्त्यावर आली आणि मी तिथंच होते. पण मग एकदम मी फुटपाथवर पळत आले, म्हणजे मरता मरता वाचले असं म्हणायचं. मग लगेच सगळे लोक जमा झाले, तुम्हाला लागलं का काय, पण मला जरा सुद्धा काही लागलं नाही. आणि असा धूर एवढा जोरात आला, फ्लॅट मोठा होता, ते पाडवायचं काम चाललेले जुन्या इमारती. तर स्वामी समर्थच पाठीशी राहिले, हा मोठा अनुभव आहे माझ्यासाठी.
खूप सुंदर ताई.
आणि दुसरं ना आणि ना पितरांची सेवा सुरू होती ना ताई, त्यावेळेला काय झालं, पितरांची सेवा सुरू होती आणि मी मिस्टरांना सर्व पित्रे अमावस्येला ना त्या दिवशी बसवलं, तुम्ही आज सेवा करा, मला नैवेद्य लवकर करायचा आहे. आणि आम्ही भाड्याने राहत होतो ना, मग जुनी बिल्डिंग झालेली ती, तर तिथं काय झालं, सेवा करून उठले सर्व पित्रे अमावस्या दिवशी आणि ते वरचं POP असतंय ना, ते किचन मध्ये आले सेवा करून आणि तो POP एकदम कोसळला खाली. मग ते सुद्धा मरता मरता असे वाचले, म्हणजे अंगावर कोसळला असता तर काय झाली असती परिस्थिती. ते सुद्धा स्वामी समर्थांनी मला खूप मोठा अनुभव दिलाय. आणि ताई कालचा अनुभव खूप मोठा होता, सगळे लोक जमा झाले हो माझ्या बरोबर. ती मोठी बिल्डिंग पाडवायचं काम चाललेलं आणि मी लगेच त्या बाजूलाच होते, पण पत्रे मारलेले असताना सुद्धा त्यांनी चुकीनं असं त्यांच्या चुकीनं अशी बिल्डिंग कोलॅप्स होऊन खाली वरती रस्त्यावर आली, ते धूळ होऊन एकदम. आणि मी कशी बशी निसटले, कशी मला मी सुरक्षित बाहेर पडले ताई.
सर्व प्रभूंची
हा मोठा अनुभव आहे श्री स्वामी समर्थ. आम्ही
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा बोला.
ताई, माझी नोव्हेंबर 17 ते 20 सोलापूर जिल्हा संघाच्या खो खो संघाच्या याच्यासाठी कोच म्हणून निवड झाली ताई.
हो.
तर काही कारणामुळे मला तिथं कोचिंगला जाता आला नाही परभणीला. पण स्वामींच्या कृपेनं आता महाराष्ट्र संघाच्या प्रशिक्षकपदी माझी निवड झाली. त्या कर्नाटकला मॅचेस आहेत 13 ते 17.
हा, म्हणजे एक संधी हुकली हुकली ताई, पण स्वामी समर्थ यांच्या आशीर्वादाने मला पुढची त्याच्यापेक्षा मोठी संधी मिळाली.
खूप सुंदर दादा.
मी सोलापूर जिल्ह्याचा प्रशिक्षक होतो, तर मला स्वामीच्या कृपेनं महाराष्ट्र संघाच्या प्रशिक्षकपदी निवड झाली.
बरोबर. खूप सुंदर दादा.
ताई माझी मिसेस पण पारायण करते आणि आज तिचा वाढदिवस आहे, उद्या मुलीचा वाढदिवस आहे. नित्यसेवा वगैरे सगळ्या चालू आहेत मॅडम. आणि ताई की माझा मुलगा सुद्धा मागच्या महिन्यामध्ये खो खोच्या नॅशनल गेम्स करून आला. आम्ही जेव्हापासून स्वामी सेवा चालू केली ना, हा, तेव्हापासून थोडं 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 प्रगती होत चालली ताई.
हा, खूप सुंदर दादा.
तुमच्या संपर्कात आल्यामुळं, ग्रुपमध्ये आल्यामुळं.
खूप सुंदर दादा.
खूप मॅडम सेवा करते मॅम.
मग त्या फळ आहे ना.
नित्य सेवा आहे, पारायण करते. ताई, एक पारायण केलं, 3 पारायण दिले ते आम्हाला.
नारी शक्तीमध्ये इतकी ताकद असते की ते घराला म्हणजे स्वर्ग करू शकतात.
आहे आहेत.
खूप सुंदर दादा.
स्वामी समर्थ आणि माझ्या मिसेसच्या प्रयत्नामुळं खूप काही चांगलं चांगलं होत चाललंय ताई.
श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर दादा.
तुमची ज्यावेळेस आम्ही ग्रुपमध्ये जॉईन झालो ना, तेव्हापासून आमचे थोडं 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 प्रगती होत चालली ताई.
बरोबर दादा. खूप सुंदर अनुभव आहे.
हम्म.
श्री स्वामी समर्थ.
हा. श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला.
हा, मीच बोलते ताई, स्नेहा गायकवाड सोलापूरवरून. मला रुद्रतीर्थाचा पण अनुभव सांगायचा आहे ताई.
हा बोला ना ताई.
हा ताई, म्हणजे मी भाड्याच्या घरामध्ये राहते. इथं आल्यापासून ना ताई, म्हणजे तुळस लावली होती, ती तुळस अजिबात फुलत नव्हती ताई. एकच काडीला आम्ही म्हणजे ते लावलं होतं रोप, पण मागले 5-6 महिने झालं ती तुळसच येत नव्हती.
हा हा
मग मी सुरेखा ताईंना विचारलं की आपलं रुद्रतीर्थ तुळशीमध्ये पाणी त्याचं म्हणजे तीर्थ घातलं तर चालतं का?
हा
म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आपली रुद्रसेवा चालू होती ना,
हा हा
हा, तेव्हा विचारलं होतं. मग तेव्हा मी फक्त एक 15 दिवस ते एक महिनाच ते रुद्रतीर्थ आपलं फक्त एक एक टोपणच घालत होते ताई. तर आज माझी म्हणजे आता तुळस माझी एवढी छान बहरली आहे ना ताई, पूर्ण असं मोठी कुंडी आहे, त्या कुंडीमध्ये पूर्ण सगळीकडे रोप आलेत ताई तुळशीचे.
हा हा. खूप सुंदर. खूप सुंदर ताई.
हा, एक रोप आलेलं ते नीट व्यवस्थित वाढत नव्हतं, पण आता कुंडी एवढी ती तुळशीची ना पूर्ण बहरली ताई. खूप मोठा मला हा अनुभव आहे ताई. तुळसच येत नव्हती माझी अजिबात.
ठीक.
सारखं ते हे होत होतं, म्हणजे खुडत होती त्याची पानं सगळ्यांना जळत होते ते.
Okay okay okay. खूप सुंदर ताई.
हा, ते रुद्रतीर्थ टाकायला पासून ना खूप छान तुळस आली ताई.
श्री स्वामी समर्थ. हा, रुद्रतीर्थ म्हणजे खूप छान.
हो.
स्वामी समर्थ. हा.
श्री स्वामी समर्थ ताई. धन्यवाद.
बघा किती सुंदर अनुभव होता. असेच एकापेक्षा एक सुंदर सुंदर अनुभव स्वामी सेवा केल्याने बरेचसे जे सेवेकरी आहे त्यांना येत आहे. तर तुमच्याही अशा काही समस्या असतील तर नक्की तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन करा. तुम्ही दादांसोबत प्रश्न उत्तर करा, तुम्ही सेवा घ्या आणि त्या सेवा पूर्ण विश्वासाने करा. तुमचे जे प्रश्न असतील ते नक्कीच स्वामी महाराज सोडवतीलच, एवढा मला विश्वास आहे.
आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी सेवेमध्ये जितके जास्तीत जास्त लोक होतील त्यांना तुम्ही जोडून घ्या. तर तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर ग्रुपच्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये मी जी लिंक दिली आहे ती लिंक तुम्ही जॉईन करा. आमच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. टेलिग्राम तुमच्याकडे असेल तर टेलिग्रामवरती तुम्ही जॉईन व्हा, नाहीतर तुम्ही व्हॉट्सअपवरती सुद्धा जॉईन होऊ शकता. मी दोन्ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन्स बॉक्समध्ये दिली आहे. तर आमच्या ग्रुपला जॉईन व्हा, स्वामी सेवा करा, स्वामी सेवा वाढवा आणि स्वामी सेवेमध्ये प्रत्येक लोकांना जोडवून घ्या. तर झालेली सर्व सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो असे मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.